ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. जम्मू कश्मीर येथील पेहलगाममध्ये घडलेल्या दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ श्रीगोंदा शहरामधील मुस्लिम बांधवांच्या वतीनं नायब तहसीलदार प्रवीण मुदगुल यांना निवेदन देण्यात आलंय. यावेळी मुस्लिम बांधवांच्या भावना अगदी तीव्र स्वरूपाच्या होत्या. आमचा सर्व समाज हा भारतीयांसोबत आहे आणि घडलेल्या घटनेचा छडा लावत हल्लेखोरांना कठोरात कठोर शिक्षा ही करण्यात यावी आणि यापुढे असे भ्याड हल्ले न होण्यासाठी ठोस पावलं आणि उपाययोजना सरकारनं करावेत, अशा मागण्या निवेदन देत मुस्लिम बांधवांकडनं करण्यात आल्या आहेत. अनेक मुस्लिम बांधव घटनेच्या निषेधार्थ काळ्या फिती लावून यावेळी उपस्थित होते. यावेळी झहीरबाई जकाते आणि मौलाना अत्तार यांनी हल्ल्यासंदर्भात आपल्या भावना व्यक्त केल्यात.
दिवसापूर्वी पेहलगाममध्ये जो भ्याड पर्यटकांवरती आतंकवाद्यांकडून हल्ला झाला, त्याचा निषेध करण्यासाठी श्रीगोंद्यातील सर्व मुस्लिम समाजातील बांधव इथे जमा झालेले आहेत. मुस्लिम समाजातील बांधव म्हणण्यापेक्षा जबाबदार भारतीय भारतीय नागरिक म्हणून आम्ही इथे एकत्र आलेलो आहोत. आम्ही सर्वप्रथम त्या भ्याड हल्ल्याचा निषेध करतो. ज्या हल्ल्यामध्ये जखमी झालेले आहेत त्यांची प्रकृती लवकरात लवकर स्वस्थ हो त्यासाठी प्रार्थना करतो. जे या हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पावलेले आहेत त्यांना आम्ही श्रद्धांजली वाहतो आणि भारतीय संरक्षण दलासोबत आहोत, आम्ही भारत सरकारसोबत आहोत हे दाखवण्यासाठी आम्ही इथे जमा झालेलो आहोत. आमची भारत सरकारला विनंती आहे की या हल्ले ज्या कोणी हा हल्ला घडून आणला त्यांचा लवकरात लवकर शोध काढून त्यांचा खात्मा करण्यात यावा. तसेच या हल्ल्यामागे जे मास्टरमाइंड आहेत किंवा त्या मास्टरमाइंडचे मास्टरमाइंड असतील त्यांना शोधा आणि त्यांना संपवून टाका आणि अशा काहीतरी योजना करा की भविष्यामध्ये असे भ्याड हल्ले झाले नाही पाहिजे. हे सगळं सांगण्यासाठी हा सर्व मुस्लिम समाज इथे आलेला आहे, जबाबदार भारतीय समाज म्हणून इथे आलेला आहे. मी सर्वांच्या तर्फे या हल्ल्याचा निषेध करतो आणि थांबतो. धन्यवाद.
पहलगाम के अंदर जो दहशतवादी जो हमला हुआ है और दहशतवादी आप लोग देखेंगे कि इनके नाम मुसलमान हैं, लेकिन ये मुसलमान नहीं है, क्योंकि इस्लाम इस तरह के जो है तो किसी को तकलीफ़ देना ये पसंद नहीं करता. इस्लाम तो शांति का मज़हब है और ये जो आतंकवादी है और इन्होंने जो हमला किया है ये मानवता पर हमला है और इस्लाम ने कभी भी ऐसी जो है तो तालीम नहीं दी है कि किसी को जो है तो कांटा चुभे. इस्लाम तो ये सिखाता है कि भाई, तुम खा रहे हो और तुम्हारा पड़ोसी भूखा है तो तुम जो है तो गुनाहगार है कि तुम्हारा पड़ोसी भूखा कैसा रहा. तो इस्लाम इतनी बड़ी जो है तो ये शिक्षा कैसी दे सकता है कि किसी पर जो है तो अटैक किया जाए. हम जो है ज़ाहिर इस बात का जो है तो निषेध करते हैं और यहाँ पे जो है तो रुकते हैं कि आपसे सामने जो तमाम बातें जो है तो कह दी है.
सुहास कुलकर्णी, सी 24 तास, श्रीगोंदा. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.